तर शिवराज राक्षे विरोधात आता पंचांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे. शिवराज राक्षेवर गुन्हा दाखल करण्याची मागणी पंचांकडून केली जाते. गुन्हा दाखल होईपर्यंत आखाडा न सोडण्याचा निर्णय हा पंचांनी घेतलेला आहे. प्रतिनिधी उमर सय्यद आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. उमर, खरं तरी दृश्य सुद्धा पाहू शकतोय ज्यामध्ये हे पंच आखाड्यावर बसलेले आहेत आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आखाडा न सोडण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. शिवराज राक्षेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी केली जाते.
नक्कीच शिवराज राक्षे यांनी ज्या प्रकारे पंचांनी निर्णय दिल्यानंतर पंचाची गचंडी धरून त्यांना लात मारण्याचं कृत्य केलं, त्यानंतर आता अंतिम सामना झाल्यानंतर पंच देखील आक्रमक झाले आहे. काही वेळापूर्वी पंच आखाड्यावर बसून शिवराज राक्षे याच्यावरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. आता तेच पंचांनी आखाडा सोडून आता जे पंच आहे ते व्यासपीठावर येऊन बसलेले आहे आणि गुन्हा दाखल करायचा की नाही करायचा याबाबत आता पंचांची जी आहे तर ती बैठक सुरू आहे. कुठेतरी पंचांना दिलेला निर्णय हा अंतिम असतो, मात्र पंचांच्या निर्णयाला धुडकावून पंचांचीच गचंडी धरून त्यांना लात मारण्याचा प्रकार शिवराज राक्षे यांनी केलाय आणि त्यामुळे त्याच्या या कृत्यानंतर आता पंच देखील आक्रमक झाले आहे. कुठेतरी आता त्याच्यावरती गुन्हा दाखल होणार की त्याला कुस्तीमधूनच काही वर्षांसाठी बाद करण्याचा देखील निर्णय होणार याकडे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकनाथ.
बरं, जो काही निकाल येतोय त्या संदर्भात तुमचं लक्ष असू द्या, वेळोवेळी माहिती घेत राहू. धन्यवाद उमर दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.